अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, अंबा माता की जय. आता नवरात्र सुरू होतंय आणि मग काय होतं की आपल्या प्रत्येकाला प्रश्न पडतो की आपण देवीची उपासना नेमकी कशी करावी. आणि मग बऱ्याचदा असं होतं की काही विधवा स्त्रिया असतात किंवा विधुर पुरुष असतात, त्यांना प्रश्न पडतो की आपण देवीची उपासना कशी करावी. मग त्यांच्यासाठी थोडक्यात आपण जाणून घेऊया की देवीची उपासना करताना तुम्ही देवीशी नातं प्रस्थापित करायचंय, तर तुम्ही देवीला आई भावामध्ये पूजायचं आहे, देवीला आपली आई मानायचं आहे. सगळ्यात जास्त भर कुठे द्यायचा तर कुलदेवीच्या जपावर आपण भर द्यायचा आहे. जास्तीत जास्त कुलदेवीचा आपण जप करायचा आहे. समजा आपली महालक्ष्मी कुलदेवी असेल तर श्री महालक्ष्मी देव्यै नमः किंवा श्री भवान्यै नमः, म्हणजे पार्वती, त्याला त्याच्या पुढे आपण प्रणव ओंकार लावणार नाही आहे. मग देवीचा जप, हा जो जप आहे तुम्हाला उठता बसता येता जाता कधीही कुठेही करता येणार आहे. समजा ओंकार लावलेला बीज मंत्र असलेला जर का तुम्ही नवार्ण मंत्र देवीचा निवडला तर त्याला तुम्हाला सगळ्या बाकीच्या नियमावली तुम्हाला पाळावे लागतील. पण तुम्ही काय करायचं आहे, नुसता श्री असलेला कुठलाही देवीचा मंत्र जो तुम्हाला आवडेल तो तुम्ही निवडायचा आहे आणि देवीच्या जपावर जास्तीत जास्त भर द्यायचा आहे. या कालखंडामध्ये तर करायचाच आहे आणि नेहमीसाठी सुद्धा आपण देवीचा जपावर भर द्यायचा आहे. आणि मग आता आपण नियमित पठणामध्ये काय ठेवायचं तर लक्ष्मी अष्टक, श्री महालक्ष्मी अष्टक आहे, नंतर रेणुकेचं अष्टक आहे, टेंबेस्वामी महाराजांनी दिलेलं तुळजा भवानीचं अष्टक आहे, नंतर ते दुर्गा सप्तशतीमध्ये दुर्गा स्तोत्र येतं सात कडव्यांचं ते आहे. या कुठल्याही स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता. जर आपल्याला कुठलं अष्टक जमत नसेल म्हणायला, दुर्गा स्तोत्रही जमत नसेल म्हणायला, तर आद्य शंकराचार्यांनी दिलेलं अन्नपूर्णा स्तोत्र जे आहे ते आपण म्हणू शकतो. अन्नपूर्णा स्तोत्र कसं अत्यंत प्रभावशाली आहे, ज्ञान विवेक वैराग्य देणारं असं हे अन्नपूर्णा स्तोत्र आहे. तर आपण अन्नपूर्णा स्तोत्र सुद्धा आपल्या नियमित पठणामध्ये ठेवू शकतो, यामुळे खूप लाभ होतात. त्यामुळे इतर अष्टक जर आपल्याला जमत नसतील तर आपण आवर्जून अन्नपूर्णा स्तोत्र नियमित पठणात ठेवावं. तर मग त्याचे तुम्ही त्या छोट्या छोट्या स्तोत्रांचे जास्तीत जास्त पाठ तुम्ही करू शकता आणि एकदा पाठ झालं की पटपट म्हणायला सोपंही जातं. आणि समजा संस्कृत चांगलं असेल, संस्कृत जमत असेल तर तुम्ही देवी कवच किलक अर्गलाही म्हणू शकता, त्याचे पाठ करू शकता. आणि समजा संस्कृत येत नसेल तर युधिष्ठिराने दुर्गेचं स्तोत्र लिहिलेलं आहे, त्याला दुर्गा स्तोत्र म्हणतात. दुर्गा म्हणजे काय हो, आपल्या आयुष्यातील दुर्गती घालवणारी अशी ही दुर्गा माता. मग ह्या दुर्गा मातेचं स्तोत्र आपण म्हणू शकतो. अगदी छोटंसं आहे, पाचच मिनिटात अगदी म्हणून होतं आणि हे चातुर्मासाच्या पुस्तकामध्ये आपल्याला इझिली अवेलेबल होईल. तेव्हा आपण लक्षात घ्यायचं आहे की जे विधवा आहेत, विधूर आहेत, त्यांना प्रश्न पडतो की आपण देवीची उपासना नेमकी कशी करायची आहे. देवाला तुम्ही कसे आहात याच्याशी काही घेणं देणं नाहीये, तुम्ही तुमचा भाव, यत भावो तद भवती, जितका भाव तुमचा उच्च कोटीचा असेल तितकी देवी चटकन कृपा करते. त्यामुळे तुम्ही तिला आपली आई मानायचं आणि आई भावामध्ये तिची तुम्ही पूजा अर्चना करू शकता. सगळ्यात जास्त भर द्यायचा तो नामस्मरणावरती. अंबा माता की जय.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.